ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live.
आज दिनांक 4/1/2025 रोजी कंधार तालुका अभिवक्ता संघाची सार्वत्रिक निवडणूक घेण्यात आली. ते मतदान प्रक्रिया सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत मतदान घेण्यात आलं. एकूण मतदान होतं 119, त्यापैकी 116 मतदान झालं. 116पैकी मतदान झाल्यानंतर 5 वाजता त्यानंतर मतमोजणीला सुरुवात झाली आणि मतमोजणी आम्ही विजय उमेदवार घोषित केले. त्यामध्ये अध्यक्षपदाचे उमेदवार ॲडव्होकेट उत्तम लुंगारे म्हणून निवडून आले, तसेच उपाध्यक्षपदाचे उमेदवार शहबाज खान म्हणून निवडून आले, तसेच सचिवपदाचे उमेदवार ॲडव्होकेट मारुती पंढरे म्हणून निवडून आले, तसेच सहसचिवसाठी माधव गुंजाळे व कोषाध्यक्षसाठी सचिन कांबळे व ग्रंथपालसाठी बारोळे हे निवडून आले. तो महिला प्रतिनिधी वर्षाराणी जोंधळे यांच्या विरुद्ध फॉर्म उचलून घेण्यात आला होता, त्यामुळे त्यांची आधीच बिनविरोध निवड झाली होती. अशाप्रमाणे आज खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि याच्यामध्ये आज 3 पॅनल होते, तिन्ही पॅनलांनी आम्हाला उत्तम प्रकारे सहकार्य केलं आणि त्यांच्या सर्व वकील बांधवाच्या आणि कोर्टाच्या कर्मचाऱ्याच्या आणि माननीय न्यायाधीश साहेबांच्या सहकार्यामुळे हे निवडणूक यशस्वीरित्या पार पाडली. आणि या आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी ॲडव्होकेट अन्सारी व ॲडव्होकेट देऊळगावकर यांनी काम पाहिलं. आता काम पाहत असताना कोणाची काही तक्रार झाली नाही. खेळीमेळीच्या वातावरणात अतिशय चांगल्या प्रकारे निवडणूक पार पडली आणि आज निवडणुकीचा निकाल जाहीर करण्यात आलं आणि सर्वच वकील बांधवांनी एकमेकाला शुभेच्छा दिला. कोणताही हेवा देवा नाही. अखेर वकील बांधव जिंकले, कोणी हरले नाही. त्यामुळं आजची ही निवडणुकी खेळीमेळीच्या वातावरणात झाली. अभिनंदन.
सन 2025च्या निवडणुकीमध्ये एकता एकजूट पॅनलचा सगळ्या ज्युनियर सिनियर्सना मिळून आम्हाला निवडून दिल्याबद्दल मी कंधार तालुका अभिवक्ता संघाचे सर्व सन्मान्य सदस्य आणि माझे सिनियर ज्युनियर सगळ्या मित्रमंडळीचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि मी जी आमच्या याच्यामध्ये घोषणा केल्या होत्या त्या घोषणा परिपूर्ण पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करतो आणि कंधार अभिवक्ता संघाच्या सर्व सन्मान्य सदस्यांचं आणि माझ्या ज्युनियर बंधूचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
Maharashtra Police News 24साठी कंधार प्रतिनिधी भगवान राठोड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.